नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जागतिक विचारमंथनाला दिशा देण्याचं काम आजचा भारत करत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. जागतिक शक्ती निर्देशांकावर आधारित क्रमवारीत भारत तिसऱ्या स्थानी. महाराष्ट्रात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत, तिथे 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण ठेवू नये असे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणि दितवा चक्रीवादळामुळे देशाच्या पूर्व किनारपट्टी भागात 1 डिसेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. जागतिक विचारमंथनाला दिशा देण्याचं काम आजचा भारत करत असून हिंद प्रशांत आणि ग्लोबल साऊथमधले देश एक विश्वासू भागीदार म्हणून भारताकडे पाहतात, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आयोजित यंदाच्या चाणक्य संरक्षण परिसंवादात ते आज बोलत होते. विस्तारत जाणारी आपली अर्थव्यवस्था, अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रगती आणि तत्वनिष्ठ राजनैतिकतेसाठी दृढ वचनबद्धता यांनी आपल्याला समतोल, स्थिर आणि जबाबदारीपूर्ण आवाज मिळवून दिला आहे, असं ते म्हणाले. भारतानं नेहमीच शांतता आणि परस्पर संवादावर विश्वास ठेवला आहे. मात्र जेव्हा देशाच्या स्वायत्ततेचा आणि नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा ठाकतो, तेव्हा कोणतीही तडजोड केली जात नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. सुरक्षित भारताशिवाय विकसित भारत अशक्य आहे आणि सशक्त भारताशिवाय सुरक्षित भारत अशक्य असल्याचं ते म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कर्नाटक आणि गोवा दौऱ्यावर आहेत. कर्नाटकात उडपी इथल्या श्रीकृष्ण मठाला त्यांनी भेट दिली आणि पूजा अर्चना केली. गर्भगृहासमोरच्या सुवर्णतीर्थ मंडपाचं उद्घाटन करून नंतर त्यांनी संत कनकदास यांच्या पवित्र खिडकीला सुवर्ण कवच अर्पण केलं. या खिडकीतून कनकदासांना भगवान कृष्णांचं दर्शन झालं होतं असं मानलं जातं. त्यानंतर आयोजित लक्षकंठ गीता पठण कार्यक्रमात प्रधानमंत्री सहभागी झाले. प्रधानमंत्री नंतर गोव्याला जाणार असून पर्तगळी इथे प्रभू श्रीरामांच्या 77 फूट उंच कांस्य पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. याच ठिकाणी त्यांच्या हस्ते 10,000 चौरस फूट संग्रहालयाचं उद्घाटन होईल. आत्मनिर्भर भारत हे आता एक सामूहिक राष्ट्रीय अभियान बनलं असून प्रत्येक भारतीय आपापल्या पद्धतीनं त्यात योगदान देत असल्याचं प्रतिपादन वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत फिक्कीच्या 98व्या वार्षिक सर्वसाधारण सभेला संबोधित करत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारतात आर्थिक स्वावलंबनाची धारणा रुजवल्याचंही गोयल म्हणाले. फिक्कीच्या यंदाच्या सभेची संकल्पना देखील महात्मा गांधींच्या आर्थिक स्वावलंबनाच्या दृष्टिकोनाशी सुसंगत असल्याचं गोयल म्हणाले.
Last 98 years, the very important role that FICCI has played is truly etched in record books, as we just saw while we unveiled the 100-year logo of FICCI. It's an organization that has proud lineage, being founded at the behest of Mahatma Gandhiji. And the theme that you have chosen today resonates perfectly with Mahatma Gandhi's vision, self-reliant economic powerhouse.
छत्तीसगडमध्ये नवा रायपूर इथे आजपासून पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांची 60वी अखिल भारतीय परिषद सुरू झाली. 3 दिवस चालणाऱ्या परिषदेत आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सहभागी होत आहेत, तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या या परिषदेत सहभागी होतील. या परिषदेत प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पोलिसांना राष्ट्रपती पदकांचं वितरण होणार आहे. या परिषदेचा उद्देश पोलिसांसमोरच्या प्रमुख आव्हानांना सामोरं जाताना झालेल्या प्रगतीचा आढावा घेणं आणि विकसित भारतासाठी देशाची सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या दृष्टीनं भविष्यकालीन रूपरेषा आखणं हा आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी सकाळी 11 वाजता आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमाच्या 128व्या भागात देशविदेशातल्या श्रोत्यांशी संवाद साधतील. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि DOORDARSHAN नेटवर्क, वेबसाईट तसंच न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवर प्रसारित केला जाईल. आकाशवाणीवरच्या हिंदीतल्या प्रसारणानंतर प्रादेशिक भाषांमध्येही कार्यक्रमाचं प्रसारण होईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज लखनौ दौऱ्यावर आहेत. प्रजापिता ब्रह्मकुमारी संस्थेच्या वार्षिक समारंभाला त्या उपस्थित राहिल्या. त्यानंतर राष्ट्रपती भारत स्काउट्स आणि गाईड्सच्या हीरक महोत्सवी समारंभाच्या समारोप सोहळ्याला उपस्थित राहून संबोधित करणार आहेत. विविध राज्यांमधून सुमारे 33,000 स्काउट्स, गाईड्स, रोव्हर्स आणि रेंजर्स तसंच मालदीव, नेपाळ, श्रीलंका आणि सौदी अरेबियासह आशिया पॅसिफिक प्रदेशातल्या 1500हून अधिक युवा प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. जागतिक शक्ती निर्देशांकावर आधारित क्रमवारीत भारत तिसऱ्या स्थानावर आहे. पहिलं स्थान अमेरिकेला तर दुसरं चीनला मिळालं आहे. ऑस्ट्रेलियातल्या लोवी संस्थेमार्फत हे सर्वेक्षण करून मानांकन दिलं जातं. राष्ट्रांचा आपापल्या खंडातला प्रभाव आणि जगावर प्रभाव टाकण्याची क्षमता, सामरिक, राजनैतिक आणि सांस्कृतिक प्रभाव अशा 131 निकषांवर आधारित हे मानांकन दिलं जातं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA त ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत, तिथे 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य निवडणूक आयोगाला दिले. तसंच ज्या निवडणुकांमध्ये 50% जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी झालेली आहे त्या निवडणुकांचा निकाल या याचिकांवरच्या निकालावर अवलंबून राहील, असंही सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठानं स्पष्ट केलं. राज्यात एकंदर 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून यापैकी 40 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची कमाल मर्यादा ओलांडली जात असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे वकील बलबीर सिंग यांनी न्यायालयाला दिली. तर 29 महानगरपालिका आणि 346 पंचायत समित्यांच्या निवडणुका अद्याप जाहीर झाल्या नसल्याचंही त्यांनी सांगितलं. हे प्रकरण 3 न्यायमूर्तींच्या पीठाकडे सोपवून पुढची सुनावणी 21 जानेवारी रोजी घ्यायची सूचना न्यायालयानं केली आणि ज्यांची अधिसूचना जारी झालेली आहे त्या निवडणुका वेळापत्रकाप्रमाणे घ्यायला परवानगी दिली. याशिवाय उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अधिसूचना जारी करायचा मार्गही सर्वोच्च न्यायालयानं मोकळा केला. मात्र या सर्व निवडणुकांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका असे निर्देशही न्यायालयाने दिले. फक्त 2 महानगरपालिकांमध्ये ही मर्यादा ओलांडली जात असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिल्यानंतर या निवडणुकांची अधिसूचना तातडीनं जारी करावी आणि निवडणूक कार्यक्रम राबवावा असं न्यायालयानं सांगितलं. उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरात तयार झालेलं दितवा चक्रीवादळ तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी भागांकडे सरकत आहे. यामुळे देशाच्या पूर्व किनारपट्टी भागात 1 डिसेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागराच्या आग्नेय भागांमध्ये मनार आणि कन्याकुमारी भागात सोमवारपर्यंत मच्छीमारांनी समुद्रात जाणं टाळावं असा सल्ला देण्यात आला आहे. दक्षिणेकडच्या किनार भागांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तामिळनाडूच्या उत्तरेकडील भागात पुढील 3 दिवसात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. श्रीलंकेत या वादळामुळे आलेल्या पुरात आणि अतिवृष्टीत किमान 56 जणांचा मृत्यू झाला, तर 21 जण अद्याप बेपत्ता आहेत. सुमारे 44,000 लोकसंख्येला वादळाचा फटका बसला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक विचारमंथनाला दिशा देण्याचं काम आजचा भारत करत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. जागतिक शक्ती निर्देशांकावर आधारित क्रमवारीत भारत तिसऱ्या स्थानी. MAHARASHTRA त ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत, तिथे 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण ठेवू नये असे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणि दितवा चक्रीवादळामुळे देशाच्या पूर्व किनारपट्टी भागात 1 डिसेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.